तर Sindhudurga जिल्ह्याला आज येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. सकाळपासूनच सिंधुदुर्गात मुसळधार पाऊस कोसळतोय. समुद्र खवळल्यानं मच्छीमारांनाही इशारा देण्यात आलेला आहे. तर खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा इशारा मच्छीमारांना देण्यात आलेला आहे. तर Sindhudurga जिल्ह्यालाही आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. सकाळपासूनच सिंधुदुर्गात मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळतेय. समुद्र खवळल्यानं मच्छीमारांनाही इशारा देण्यात आलेला आहे. तर खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर सकाळपासूनच या ठिकाणी मुसळधार पावसाची हजेरी पाहायला मिळते. तर मुसळधार पावसामुळे समुद्र मात्र खवळलेला आहे. तर समुद्र खवळला असल्यामुळे मच्छीमारांनाही खोल समुद्रात मासेमारीसाठी न जाण्याचा इशारा देण्यात आलेला आहे. तर Sindhudurga जिल्ह्याला आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. तर यापुढे देखील असाच मुसळधार पाऊस कायम राहण्याचा हवामान विभागानं अंदाज वर्तवलेला आहे. तर मच्छीमारांनी खोल समुद्रात जाऊन मासेमारी करू नये असा इशारा त्यांनी मच्छीमारांना दिलेला आहे. सकाळपासूनच सिंधुदुर्गात तुम्ही या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतायत की जोरदार पावसाने हजेरी लावलेली आहे. त्यामुळे आता शेती कामांनाही वेग येणार आहे. उकाड्यापासून हैराण झालेल्या नागरिकांना या पावसामुळे दिलासा मिळालेला आहे. तर शेतकरी राजा देखील आता आनंदात आहे. शेती कामांना वेग येणार असल्यामुळे बळीराजा देखील या पावसामुळे सुखावलेला आहे. तर या मुसळधार पावसामुळे समुद्र देखील खवळलेला आहे. तर खवळलेल्या समुद्रामुळेच मच्छीमारांना देखील खोल समुद्रात जात मासेमारी करू नका असं आदेश देण्यात आलेले आहेत. तर नागरिकांनी देखील स्वतःची काळजी घेण्याचं आवाहन नागरिकांना करण्यात आलेलं आहे. सकाळपासूनच जोरदार पावसामुळे या ठिकाणी तुम्ही पाहू शकतायत की बळीराजा आता सुखावलेला आहे. शेतीकामांना देखील या पावसामुळे वेग येणार आहे. अनेक दिवसांपासून मान्सूनच्या प्रतीक्षेत असलेले नागरिक आता सुखावलेले आहेत. तर अनेक दिवसांपासून उकाड्याने हैराण झालेल्या नागरिकांना देखील या पावसामुळे आता दिलासा मिळालेला आहे. तर या संदर्भात अधिकची माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी गुरुप्रसाद दळवी आपल्यासोबत आहेत. गुरुप्रसाद, Sindhudurga जिल्ह्याला आज येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे.
नक्कीच किरण, एकंदरीत सांगायचं झालं तर गेले दोन तीन दिवस मात्र ह्या Sindhudurga जिल्ह्यामध्ये मुसळधार पाऊस सुरू होता. दोन दिवसाची कलांटी मारल्यानंतर आता सकाळपासूनच पावसाने सुरुवात केली आणि मी खरंच एकंदरीत तुम्हाला सांगतोय की माझ्या पाठीमागची जी काही चित्र आहेत ती मी तुम्हाला दाखवतोय. ती पावसाचं पाणी मात्र शेतीमध्ये साचलेलं दिसतंय. शेतकऱ्यांनी मात्र अगदी चांगल्या प्रकारे शेती केली होती. यावेळी शेती खरं म्हणजे तर पंचेचाळीस टक्केच पूर्ण झालेली आहे आणि शेतीत सगळीकडे पाणी भरलेलं पाहत दिसतंय आणि येलो अलर्ट Sindhudurga जिल्ह्याला दिलेला आहे.
अगदीच धन्यवाद गुरुप्रसाद तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.